आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन्मान धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
हल्लाबोल भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कोणत्याही आईसाठी तिच्या मुलापेक्षा महत्त्वाचं कोणीही नसतं. मुलं संकटात असेल तर आई मोठ्या हिमतीने ते संकट दूर करण्यासाठी सज्ज होते. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरच्या एका आईच्या देखील शौर्याचं एक उदाहरण सर्वांसमोर ठेवलं आहे. मुलावर अचानक तलवारीने झालेला हल्ला आईने दगड हातात घेऊन परतवून लावल्याची घटना कोल्हापुरात उघडीस आली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दरम्यान हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरमध्ये रविवारी दुपारी गजबजलेल्या बाजारात ही घटना घडली. व्हिडिओमध्ये आई व मुल तिचा मुलगा सुनील रामप्पा लमानी बोलताना दिसत आहेत. मुलगा दुचाकीवर बसलेला आहे तर आई त्याच्या शेजारी उभी होती. काही वेळाने दुचाकीवरून तीन हल्लेखोर येतात. यातील एक जण अनिल याच्यावर तलवारीने पाठीवर वार करतो. मुलावर हल्ला होत असल्याने पाहून आईने रस्त्यावर पडलेल्या दगड हातात घेऊन हल्लेखोराच्या दिशेने फेकून त्याला हुसकावून लावले. आईचे धाडस पाहून मुलगाही हातात दगड घेऊन हल्लेखोराच्या अंगावर धावून जाताना दिसत आहे. या प्रकरणी विनोद कासू पवार, अरविंद कासू पवार व विनोद बाबू जाधव या तिघांविरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्लाबोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.